नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तर आजचा व्हिडिओ आपला थोडासा मोठाच होणार आहे. पुरुषांनी पण बघा, स्त्रियांना तर तो आवडणार आहेच. नाव ठेवणाऱ्या स्त्रिया किंवा दुसऱ्यांना सतत वाईट बोलणाऱ्या आणि कुचक्या स्त्रियांनी जरा बघूच नका तो, कारण की तुम्हाला हा व्हिडिओ सहन होणारच नाही आहे. कारण की माझ्या या सगळ्या बायकी गप्पा असणार आहेत, पण तरीसुद्धा मोटिवेशनल असणार आहे आणि मी बोलता बोलता बऱ्याच साऱ्या गोष्टींची माहिती पण तुम्हाला देणार आहे. तर कुचक्या आणि नासक्या अशा ज्या कमेंट्स टाकतात त्यांनी तो बघूच नका, तुम्हाला त्रास होईल उगाचच. मग तुम्ही उगाचच ते तसं लिहिणार, मग तुम्ही स्वतः ते आधी मनात वाईट विचार आणणार आणि मग ते लिहिणार. बघूच नका, सोडून द्या बरं का. तर आज तुम्हाला मी आज एक सांगणार आहे की आज मी बा चला दिवाळी तर आता आमच्याकडची संपलेली आहे पूर्ण, पण मार्केट अजून चालू आहे. मग संध्याकाळी रोज तेवढं मार्केटला जायचंच, कारण की तो जो उत्साह असतो, तो झगझगाट असतो, लोकं असतात, गर्दी असते, ती सारी बघायला मला खूप आवडते. मी तुम्हाला आधीसुद्धा म्हटलं होतं आणि म्हणून पुन्हा एकदा मी आज त्या मार्केटमध्ये गेले होते. मी खरेदी तर दाखवणार, पण बाकी सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. मी जाताना ठरवलं होतं की मी दोनशे रुपये फक्त घेऊन गेले होते, का तर मला काहीच खरेदी करायची नव्हती, काहीच खरेदी करायची नव्हती. फक्त मी एका त्या बाईकडे, रस्त्यावरती बसतात ना त्या असं भरपूर भरपूर घेऊन, तर त्या बाईकडे मी हे मंगळसूत्र बघितलं होतं काल नाही परवा दिवशी, आणि मला ते फार आवडलं होतं. तर ह्या वाट्यांचं डिझाईनसुद्धा मला आवडलं होतं आणि हे छान वाटलं होतं मला. तर मग मी मला ते घ्यायचं होतं आणि तेव्हा तिनं मला शंभर रुपये सांगितले होते. मी दोनशे रुपये घेऊन गेले होते की शंभर रुपयाचं काहीतरी एक्स्ट्रा आपण करूया खरेदी. तिच्याकडे गेले, मी शंभर रुपयाची ही खरेदी केली बरं का. आणि मग त्याच्यानंतर माझ्याकडे शंभर रुपये राहिले. मला तिथंच त्याच्या शेजारीच एक स्टोलचं दुकान दिसलं आणि माझ्या स्टोल म्हणजे ओढण्या, ओढण्यांचं दुकान दिसलं. आणि मला जरा माझ्याला ना काळ्या ओढण्या माझ्याकडे नव्हत्या. स्टोल असला ना तरीसुद्धा मला काळे स्टोल आवडतात. मग तुम्ही म्हणाल काळे स्टोलनी उकडतो, येऊ होतं तेव होतं, पण कसं पलाजोला किंवा लेगिनला मॅच होत असतात ना, तर त्यामुळे मला काळी हवी होती. तर ही मस्तपैकी प्युअर कॉटन आणि ही सिंथेटिक पण जरा ग्लॉसी आहे, तर यामुळे अशा दोन मी घेऊन आले. तर ह्या मला त्यानं दीडशेला दोन दिल्या. मी काही फारसं बार्गेनिंग करायला गेले नाही, दीडशेला दोन दिल्या बरं का. माझ्याकडे होते शंभरच रुपये. मग मी म्हटलं की माझ्याकडे पैसे नाही आहेत, मला एकच द्या आता. तर ते म्हटले नाही, हम जीपे करो जीपे करो. तर मी शक्यतो कधीही जीपेचा माझा जो फोन आहे तो मी शक्यतो बाहेर नेतच नाही, पण तरी आज माझ्याजवळ होता तो होता म्हटल्यावरती ठीक आहे म्हटलं करते. मग त्याला मी जीपे केले.
त्यानं जेवढे सांगितले तेवढे जीपे केले, झालं, संपलं. त्याच्यानंतर मला एक आणखीन एक काम होतं, मी तुम्हाला सांगते माझं काय छोटं काम होतं आज. घरातल्या भांडी घासायचा साबण संपला होता, म्हणजे शेवटची वडी आज होती, घेतली ती मावशींनी घेतली आणि त्या म्हणल्या पुन्हा एक दोन दिवसामध्ये लागणार आहे मला साबण. तर <laughs> आपल्या मावशी लोकांना खूपच लागत असतो, पण त्यात मी कधीच त्यांना कधी बोलत नाही, कारण की हे बघा आपलीच भांडी स्वच्छ करत असतात, साबण ही काही खायची गोष्ट नाही आहे, तर सा आपल्याच इथं त्या वापरत असतात, त्यामुळे त्यांना किती वापरतात वापरू दे. बऱ्याच वेळेला कितीतरी बायकांना मी साबणाच्यासाठी किचकिच करताना आणि किटकिट करताना बघितलेलं आहे की एवढ्याच साबणामध्ये एवढे दिवस गेले पाहिजेत, एवढंच साबण आहे, एवढीशीच पितांबरी देतात, घास की त्याला असं म्हणतात. तर मी बघितले, पण मला नाही आवडत ही किचकिच करायला. त्यांना पण क काम करताना मज्जा वाटायला पाहिजे ना, एन्जॉय वाटायला पाहिजे. तर म्हणून मग मला मी म्हटलं की चला काय एक दहा रुपयाला ही अशी वडी येते, तर दहा रुपयाची वडी घ्यायची आपल्याला, काय आपल्याकडे तेवढे पैसे आहेतच उरलेले, <laughs> शंभर रुपये उरले होते ना. तर मग मी तिथे दुकानामध्ये गेले, तर तुम्हाला मी काय सांगते हे मी सांगते बरं का. आणि तिथे गेल्यानंतर आपण जेव्हा कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात जातो, मॉलमध्ये किंवा डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये गेल्यावर आपण अननेसेसरी बरंच उचलत असतो, छान दिसतं म्हणून. तसंच पण मी कधीच डिपार्टमेंटल स्टोअरला मोठ्या मोठ्या मार्ट्सना जात नाही, तर छोट्या दुकानांमध्ये जाते, किराणा मालाच्या छोट्या दुकानांमध्ये. तर मा मला लक्षात आलं की आपल्याला काय काय घ्यायचं आहे. तर ह्या साबणाच्या काही वड्या घेतलेल्या आहेत, गुड नाईट घेतलं आहे. मी तुम्हाला म्हटलं की माझ्या प्रत्येक खोलीमध्ये साधारणतः गुड नाईट रात्री तरी किमान लावलेली असते. बाहेरून येताना हॉलमध्ये जी आहे ती संध्याकाळी लावलेली असते, म्हणजे बाहेरून येणारे डास हे संध्याकाळीच येत असतात ना, मग ती दारातच साधारणतः ही गुड नाईट लावून टाकायची, म्हणजे ते संध्याकाळी एंट्रीच करत नाहीत बरं का, तुम्हाला सांगून ठेवलेलं आहे. आणि मग तुम्ही नंतर दिवसभर रात्रभर नाही लावलं तरी चालतं, पण संध्याकाळच्या वेळेला एक तास दोन तास एंट्रीला जिथे तुमचा प्लग असेल इलेक्ट्रिकचा तिथे तुम्ही लावून ठेवा गुड नाईट, तुमच्याकडे डास येत नाहीत. हा माझा अनुभव मी तुमच्याशी शेअर केला बरं का. तर आणखीन मला मी तुम्हाला नेहमी सांगत असते की साबण वापरताना नेहमी पांढरे साबण वापरा. इतर साबण जेव्हा तुम्ही वापरता तर काही वेळेला कोणाला रॅश येऊ शकते, काहीला खरखरीत होतं अंग. तर मी पांढरा तर मी हा एक पांढरा साबण घेऊन गेल आलेली आहे. तर हा कुठला तरी नवीनच आला होता, जस्मिनचा आहे, बघूया मी वापरून बघणार आहे. पण कुठलेही पांढरे साबण तुम्ही वापरू शकता, ते कमी केमिकलचे असतात असं मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि ज्यांना <coughs> असं खरखरतं किंवा आता थंडीमध्ये त्रास होतो त्यांनी हे पांढरे साबण वापरा. तर हा साधा साबण आहे कुठला तरी, म्हणजे मी दुस म्हणजे दोन चार प्रकारचे पांढरे असतात, तर हा त्यांना नवीन आला आहे म्हटला हा पांढरा वापरून बघा, ठीक आहे. मग कुठल्याही वेळेला साबण वापरून बघायचा, तर एकदम आंघोळीच्या ठिकाणी न ठेवता तो साबण मी वॉश बेसिनला पहिल्यांदा ठेवून बघते. जर का आपल्या हाताला वगैरे काही झालं नाही तर मग तो वॉश बेसिनमधला वॉश बेसिनच्या तिथं ठेवलेला साबण तिथेच ठेवायचा आणि दुसरा साबण तसाच आपण आतमध्ये आंघोळीला घेऊ शकतो. पण नेहमी सुरुवातीला असा हाताला तो वापरून बघत जावा कुठलाही नवीन साबण घेताना. आणि एक म्हणजे मला ही साबणाची, मग तुम्ही म्हणाल आज काय असलंच दाखवणार आहे काय, नाही नाही, मी तुम्हाला सांगते आहे. तर ही जी माझी डिटर्जंट पावडर ही जी मी वापरते ना, तर ही मला प्रचंड आवडते, कारण त्याचा वासच खूप सुंदर आहे बरं का. तर मला ही प्रचंड आवडते. तर मी आज तीही माझी संपली होती, मला माहीत होतं, तर मी ती घेऊन आले. आणि एक गोष्ट मी घेऊन आले ती म्हणजे तेलाच्या डब्या, छोट्या छोट्या, मला ह्या फार आवडतात. मोठी डबी आणण्यापेक्षा छोटी डबी आणली की सांडायचा प्रश्न नाही, काही नाही. आणि पटकन कोणी आलं तर आपलं काही वेळेला मी बऱ्याच वेळेला असं देत असते कुंकू लावून, तसं काहीतरी छोट्या छोट्या दहा वीस रुपयाच्या वस्तू देत असते. तसे हे दहा दहा रुपयाला तेलाच्या बॉटल्स मिळत आहेत, तर मग मी आणलेले आहेत. आता तुम्हाला मी एक सांगते, तुम्ही मला म्हणत असता काहीतरी काहीतरी वेगळं वेगळं सांगत असता मला, तर हल्ली प्लास्टिकविषयी प्लास्टिक तर काही मिळत नाहीच हल्ली कुठे, त्यामुळे प्लास्टिकच्या पिशव्यासुद्धा मिळत नाहीत. तर ह्या मोठे मोठे बिस्किटाचे वगैरे बॉक्सेस घालून जे आलेले आहेत, तर अशा ह्या प्लास्टिकच्या पिशव्या दुकानामध्ये असतात. तर मी अशा प्लास्टिकच्या पिशव्या त्यांच्याकडनं घेऊन येते आणि तुम्हाला मोटिवेशनल काहीतरी मी सांगत असते, उगाच गप्पा मारत नाही बरं का. तर त्याची ही अशी ह्याच्या मी पिशव्या करत असते. तर ही जी साधी पिशवी आहे तर ही अशी मध्ये फोल्ड करायची, ही फोल्ड करायची आणि एक इथं थोडासा फोल्ड इथं टाकायचा, इथं इथं असा थोडासा फोल्ड टाकायचा असा बरं का. म्हणजे ही अशी एवढी फोल्ड केली आणि इथे असं बरोबर असं कापायचं, जरा तिरपं कापा, असा गोल कापलात, असं कापायचं की ही झाली पिशवी. आणि ही खूप घट्ट पिशवी असते बरं का. तर म्हणजे घ घरात आपण, तुम्ही मला विचारत असता मॅडम एवढ्या साड्या एवढे ड्रेसेस कसे मेंटेन करता, तर अशा मोठ्या मोठ्या ज्या पिशव्या असतात म्हणजे बिस्किटांच्या पुड्याच्या वगैरे, तर त्या मी घेऊन येते आणि असं त्याला धरण्यासाठी असं करते आणि ह्या हा हँडल करते हे असं थोडक्यात. आणि ह्याच्यात मी अशा साड्या ठेवते आणि ह्या साड्या अशा मी लॉफ्टला भरून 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 ठेवत असते. ते सुद्धा आपल्याकडे फुटलेले टब असतात. मी अगदी स्पष्ट तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगत असते, तुम्ही उगाचच कंटाळू नका. आपके आपल्या घरातले फुटके टब बऱ्याच वेळेला चीर जातात ना पाण्याच्या टबना, जर का ते समृद्धीचे वगैरे असले तर ते काय दहा वीस वर्ष टिकतात सोडा, पण काही वेळेला आपण असे घेतो टब आणि त्याला चीर जाते आणि मग ते खराब होतात. मग काय करायचे, ते फेकून द्यायचे का? तर मी शक्यतो काय करते, असे सगळे टब जे असतात ते असे लॉफ्टला ठेवते आणि अशा ह्या पिशव्या असतात, अशा ह्या पिशव्यामध्ये एक्स्ट्रा बड बेडशीट्स, किंवा आपले कपडे हे सगळे जे असतात ते असे भरायचे आणि त्या <laughs> याच्यात टबमध्ये ठेवायचे आणि तो टब लॉफ्टला ठेवायचा. असं मी माझं हे कपडे मेंटेनन्स जे आहे ना, हे खरं मी तुम्हाला असंच सांगते. दरवेळेलाच काय अशा मोठ्या मोठ्या बॅगा आणून त्याच्यात ठेवलं जात नाही माझं तरी, पण मी अशा फुटक्या टबचा वापर करत असते. तुम्ही कदाचित मला याच्यावरती नावट पण ठेवू शकता, पण तो तुमचा प्रश्न आहे, पण मला आवडतं हे असं करायला. तर माझा कप म्हणून तुम्ही मला सांगता ऑर्गनाईज कसं करता, ऑर्गनाईज कसं करता, तर वापरलेल्या साड्या, वापरलेले कपडे हे असे याच्यात घालायचे, लॉफ्टला वर ठेवून द्यायचे आणि मग साधारणतः महिन्या दोन महिन्यांनी एकदा सर्वे करायचा, कुठले आपल्याला नेसायचे आहेत कुठले नाही, पुन्हा खाली काढायचे. असे सगळे तुम्हाला लॉफ्टला माझ्याकडे फुटके टब असतात ना, ते असे लावलेले असतात माझ्याकडे. आणि मग त्याच्यावरती आपण त्याच्यावर धूळ पडू नये म्हणून आपण पॅक करतोच की. ते सुद्धा काय असतं तुम्हाला हे सांगते की आपल्या जुन्या साड्या ज्या असतात त्या साड्यांनी असं सगळं पूर्ण रॅप केलेलं असतं की त्यामुळे धूळ पडत नाही त्याच्यावरती, त्या टबावरती. तर ही माझी आयडिया मी तुम्हाला सांगितली. तर दरवेळेलाच काही आपल्याला फारसे चांगले क्लोजेट किंवा कपाट पाहिजेत असं काही नाही आहे. आज आणि एक काम मी करायला गेले होते, मी तुम्हाला सांगते की आपल्याला हे असे बरेचसे ब्लाऊज पीसेस आपल्या घरामध्ये असतात साडीच्यामध्ये, पण मला मी मला असं लक्षात आलं ही ब्लाऊज पीस बघितल्यावर की हे लवकर चिरणार इथे, जरी आपण आतमध्ये त्याला अस्तर लावलं तरीसुद्धा. तर मग हे जे आहे लाल ब्लाऊज पीस आहे, खूप साडीमधलं निघालेलं, तर त्याला मी आता हे छानपैकी काठ मारून आणणार, म्हणजे फॉल पिको करतात की नाही त्यांच्याकडनं मी विडिंग करून आणणार, पिको करून आणणार, म्हणजे आपल्याला देवाला वापरता येतं, देवाच्या खाली आसन म्हणून, किंवा आता मार्गशीर्ष महिना येईल तर त्याच्या खाली आसन म्हणून आपल्याला ते क कलश पूजन करतो ना, तर तेव्हा हा एक आणि हे दोन मला आता आवरावरीमध्ये आज सापडलं ना ते सगळं, कारण आधीच आपण सगळं आज लावून ठेवलं लक्ष्मीपूजनाचं किंवा दिवाळीतलं जे काही आपण साहित्य बाहेर काढलेलं लावून ठेवलं, तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे दोन माझ्याकडे असे पीस आहेत की जे वापरले जाणार नाही आहेत आणि दुसऱ्याला मी देणं शक्यच नाही आहे. तर म्हणून मग मी ह्या दोन्ही नाही बिडिंग करून आणणार आहे. तर मी काढून ठेवलेलं आहे, गेले होते मावशींनी सुट्टी घेतलेली आहे दिवाळीनंतरची टेलरिंग मावशींनी. तर आणखीन एक तुम्हाला मी सांगते की मी आणखीन एक गोष्ट घेतलेली आहे, ते म्हणजे वन ग्रॅम गोल्डचे मी <clears throat> मंगळसूत्र आणली बरं का आज. तर हे एक मंगळसूत्र मी तुम्हाला सांगितलं, आज हे एक खरेदी केलं. तर आता मी तुम्हाला एक सांगणार होते की ही एवढी सगळी खरेदी केली, माझ्याकडे पैसे तर नव्हते, पण मी जीपे केले सगळ्या ठिकाणी. आणि जीपे करताना माझ्या लक्षात आलं की आपण हल्ली सगळ्या ठिकाणी जीपे करतो, आपल्याकडे पैसे नसले तरी आपण खर्च करतो. ठीक आहे, किराणाचं जे सामान आहे त्याच्याबद्दल मी काही म्हणत नाही, पण आत्ताची माझी ही जी खरेदी झाली नाही एक्स्ट्रा ते वन ग्रॅम गोल्डची, ती माझी आत्ताची तशीच झाली बरं का, की मी तिथनं चालले होते, नवीन सगळं लावलेलं होतं, ब्रँडेड दुकान आहे ते, तिथे नवीन सगळं लावलेलं होतं आणि मग म्हटलं की चला जायचंच आहे तर जाऊन बघून तरी येऊया. आणि मग मा तिथे गेल्यावरती लक्षात आलं, अरे अरे आधीचे आपले आता सगळे फार वापरून झालेलं आहे, जुनं झालेलं आहे. तर काय काहीही गरज नसताना आज मी खरेदी करून आले, कारण की केवळ माझ्याजवळ जीपे होतं, जीपेचा तो फोन माझ्यासोबत होता आणि त्यामुळे मी नको असलेली खरेदी करून आलेली आहे. पण ठीक आहे, मला आता तो जरासा फीवर आलाच होता की मला छान छान मंगळसूत्र पाहिजे, छान छान मंगळसूत्र पाहिजे, हे माझं आलेलाच आहे मला. तर म्हटलं की जाऊ दे, लाख दोन लाख रुपये घालण्यापेक्षा एवढेसे घातले, मेंदू शांत झाला, आत्मा शांत झाला, मोकळं झालं. कारण की मला लागतं हे सगळं खूप. तर हे मोठं मंगळसूत्र आहे, तुम्हाला दिसत असेलच, खूप छान याचं पेंडंट आहे. हे रोज गोल्ड बरं का, आता रोज गोल्डमध्ये सगळं आलेलं आहे. तर ते क आणि त्याला कानातले सुद्धा आहेत. हा एक सेट झाला, हा दुसरा सेट आहे. हे ब्रँडेड दुकानामधनं घेतलेलं आहे बरं का हे सगळं. तर हा दुसरा सेट आहे, हे सुद्धा मोठंच आहे. हे आहे ते अत रोज घालण्यासाठी घेतलेलं आहे. याच्यामध्ये अंघोळीचं पाणी पडलं त्याच्यावर तरी काही होत नाही असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. आणि होतच नाही म्हणले. मी म्हटलं मग झालं तर बदलून देणार का, तर म्हटले तसलं काही होतच नाही, एक वर्षभर तुम्ही वापरा, काही होणार नाही. तर ठीक आहे म्हटलं ना. हे एक बघा, हे अगदी छोटंसं डिझाईन आहे, मी घातल्यावर तुम्हाला दाखवीनच, पण इतकं छान आहे ना छोटंसं डिझाईन, तर मस्त नाजूक आहे. हे गळ्याभोवतीचं आहे. एक दोन तीन आणि हे आणखीन एक डिझाईन आहे, इतकं मस्त आहे पेंडंटचं डिझाईन. तर हे एक डिझाईन अशी मी एक चार घेऊन आलेली आहे. खत सगळं मिळून मला एक हजार रुपये मी खर्च केलेले आहेत. पैसे माझ्याजवळ नव्हते पण जीपे केले. तर मला तेच म्हणायचं होतं की हे असं डिजिटल मा मुळं काय झालं आहे, आपले बरेच सारे जास्त आपले पैसे खर्च होतात. नाही तर पैसे नसले की आपण गप घरी येत होतो ना, तर आता तसं होत नाही. आपली खरेदी वाढलेली आहे. एवढंच नव्हे तर आपल्याला आता हिशोबही जमत नाहीत. माझं सोडा, मला सोडा, आपलं आता वय झालं. तर तरुण मुलांचं मी आज बघितलं. आज मी त्या दुकानामध्ये गेले होते, तर मला दोन गोष्टी सांगायच्या आहेत की मी ह्या दुकानात जेव्हाही मंगळसूत्र घ्यायला घ्यायला गेले होते, ब्रँडेड दुकान आहे, तर तिथं खूप सारी तरुण मुलं आली होती. तर मला काही कळेना की बायका येतात अशा दुकानांमध्ये, एक ज ज्वेलरीच्या, हे मी मान्य करते, पण मुलं येतात, म्हणजे तरुण मुलं, साधारणतः चाळीशीच्या आतली मुलं, तर बायकोच्यासाठी असे दागिने घ्यायला आली होती. मला कौतुक वाटलं, म्हणजे मंगळसूत्र हे असं, हे दाखवा, हे दाखवा, हे दाखवा, हे दाखवा, आणि खरेदी करत होती मुलं हल्ली. तर मला कौतुक वाटलं की असं मी कधीच कुठं बघितलं नव्हतं की आपली आपली मुलं येत आहेत आणि बायकोसाठी हे अशी खरेदी करून घेऊन जात आहेत.
तर मला हे खूप छान वाटलं हा बदल मुलांच्यातला, की तुम्ही मंगळसूत्राच्या आणि ज्वेलरीच्या दुकानात बायकोच्या शिवाय येताय आणि तिला सरप्राईज करणार आहे तुम्ही. मला खूपच आवडलं. <clears throat> आणि एक मी तुम्हाला जीपेविषयी बोलत होते ना, तर तरुण मुल तरुण मुलं काय आणि कोणी पण छोटी मुलं काय, हल्ली जीपेच्यामुळं किंवा हे ऑनलाईनमुळं काय झालं आहे माहिती आहे का, ऑनलाईन आपण जे हे पेमेंट करतो त्यामुळे समजा आता कुठेतरी आपले दोनशे बहात्तर रुपये झालेले आहेत, तर आपण दोनशे बहात्तर देतो, प्रश्न मिटला. चारशे सदुसष्ट रुपये झालेले आहेत, तर मग आप पूर्वी आपण काय करत होतो, पाचशेची नोट देत होतो, मग उरलेले पैसे आपल्याला परत मिळत होते. तर त्यावेळेला आपण तोंडी हिशोब करत होतो, गणित करत होतो. तर आता नाही, आपण किती चारशे सदुसष्ट झाले, चारशे सदुसष्ट आपण ऑनलाईन असे सेंड करतो. तर तरुण छोट्या मुलांना हिशोबच येईना झालेत, कारण त्यांचे आईवडील मार्केटमध्ये जात नाहीत, त्यांचे मार आईवडील मार्केटमध्ये जात नाहीत, सोबत मुलांना घेऊन जात नाहीत, गेले तरी मॉलमध्ये जातात. आणि मग त्या प्रत्येक ठिकाणी आता हे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन असतं. त्यामुळे आईवडील जेवढं खर्च होतो त्याच्यावरती असं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करतात, मोकळं झालं. तेच जेव्हा मुलांना तुम्ही पैसे दे म्हणजे दुकानदाराला पैसे देता, त्यातले पैसे घेता, त्यावेळेला मुलांचं लक्ष असतं, मुलांचं कळत नकळत तो शिक्षण होत असतं, लर्निंग होत असतं. पण आता ते मुलांचं लर्निंग बंद झालं आहे, कारण की एकतर हे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन असतं किंवा घरामध्ये बसून ऑनलाईन सगळ्या गोष्टी मागवायच्या, त्यामुळे बाहेर जाणं मुलांना माहीत नाही आहे. तर हा एक मला असं वाटलं की हे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन किंवा डिजिटल हे जे ट्रान्झॅक्शन आहे, तर ह्याचा हा खूप मोठा दुष्परिणाम किंवा दोष आहे की मुलांना आता गणिताची गणित येणारच नाही आहे, नाहीच येणार आहे. त्यांना पाचशेमधनं तुम्हाला खरंच सांगते चारशे सदुसष्ट वजा करायला सांगितले तर ते वही पेन द्या म्हणतात. कॉलेजमधली मुलं तर हे करतातच, कॅल्क्युलेटर घेतातच. हे आता छोटे छोटे दुकानदार असतात, भाजीवाले असतात, हे सुद्धा कॅल्क्युलेटरच घेतात, त्यांना तोंडी काही जमतच नाही. कॅल्क्युलेटरमुळे हा जो प्रॉब्लेम झाला तो आता डिजिटलमुळे आणि वाढलेला आहे. तर मुलांना काहीही व्यवहार येणंच शक्य नाही आणि येतच नाहीत, हे मला लक्षात आलं. कारण की पूर्वी कसं आपण एवढे पैसे दिल्यावर एवढे पैसे वापस मागत होतो, आपल्या मेंदूला एक चालना मिळत होती, आपला मेंदू कामात राहत होता. पण आपला मेंदू लवकर आता म्हातारा होणार आहे बरं का, कारण आपल्या आयुष्यातलं गणितच सगळं कमी व्हायला लागलेलं आहे. मला ह्या लहान मुलांची खूप काळजी वाटते. गणितामुळे कसं होतं की मेंदू असा तल्लख राहतो. पण मला ह्या लहान मुलांची काळजी वाटते, मोठ म्हाताऱ्यांची वाटते, मोठ्यांची वाटते, सगळ्यांचीच वाटते की आयुष्यातला त्यांचा गणिताचा प्रकार नाही, त्यामुळे मेंदू जो सतत तल्लख राहायचा किंवा तुम्ही कुठेही मार्केटला जा, भाजीला जा, कुठेही जा, पैशाचे व्यवहार असायचे हे, तर त्यामुळे गणित, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी ह्या क्ष अगदी बेसिक आहेत या गोष्टी, ह्या सहजपणे केल्या जायच्या, पण आता हे सगळंच बंद झालेलं आहे. सगळं ऑनलाईन आहे. तर त्यामुळे बऱ्याच गोष्टी घरामध्ये येतात. पैसे नुसते असे फोनवरून सेंड करायचे, बाहेर गेलं तरी असं स्कॅन करायचा कोड आणि द्यायचे. तर ह्या सगळ्यामुळे खूप मोठा दुष्परिणाम पुढे दिसणार आहे की मुलांना गणित येणार नाही, जे मला अलीकडे जाणवायला लागलेलं आहे. त्यामुळे मी काय करते तर मी शक्यतो माझी ज जेव्हा छोटी मुलं मा माझ्या माझ्याकडे येतात नातवंड, त्यावेळेला मी त्यांना बाजारात घेऊन जाते आणि त्यांच्या हातात पैसे देते आणि खर्च करायला लावते की हे घ्या, हे घ्या, हे घ्या. ॲटलिस्ट तेवढं तरी आपण त्यांना शिकवलं पाहिजे असं मला वाटतं. माहीत नाही की त्याचा किती उपयोग होईल, पण एकूण माझ्या लक्षात आलेलं आहे की मुलांना बाजारात नेणं फार आवश्यक आहे. त्यांना पैशाचे व्यवहार समजले पाहिजेत. ह्या ऑनलाईन सगळ्या ट्रान्झॅक्शनमुळे <coughs> म्हातारी लोकंसुद्धा लवकर त्यांचे मेंदू म्हातारे होणार आहेत. तरुणांनासुद्धा प्रॉब्लेम आहे, कारण की ते बाहेर पडतच नाही आहेत आणि लहान मुलांना गणिताचा हा प्रॉब्लेम होणारच आहे, हिशोबाचा प्रॉब्लेम होणारच आहे, त्यांचं गणित हे कच्चं राहणारच आहे. तर काही गोष्टी आज मला तुमच्याशी शेअर करायच्या होत्या, बोलायच्या होत्या. माझी खरेदी दाखवत दाखवत मी बऱ्याच वेळेला काही गोष्टी अशा बोलून जात असते. तुम्ही म्हणता की मॅडम नुसती खरेदी दाखवता, खरेदी दाखवता, खरेदी दाखवताना मला काही तुमच्याशी शेअर करायचं असतं. खरेदी तर मला दाखवायचीच असते, कारण की एक स्त्री स्वभाव आहे तो माझा की मी तुमच्याशी त्या गप्पा मारत असते, स्त्रियांना त्या आवडत असतात आणि मी तुम्हाला दाखवत असते की तुम्ही स्वस्तात मस्त कसं जगू शकता. तुम्हाला काही असं माझ्या डोक्यामध्ये मी तुम्हाला म्हटलं ना की इतका फीवर आला होता की नाही मला मंगळसूत्र पाहिजे, मंगळसूत्र पाहिजे, आणि गेले पंधरा वीस दिवस होते हा फीवर आहेच, पण तरीही मी इतक्या वेग त्या ह्याच्यातच मी इतकी वेगवेगळ्या प्रकारची <laughs> ही घेतलेली आहेत, मंगळसूत्र घेतलेली आहेत. पण माझी आधीची मंगळसूत्र मग मी काय करणार आहे, मला कंटाळा आला आहे, तर मी ती वाटून टाकणार. कारण की हे बघा कोणी आणि आमचं एक्सचेंज पण खूप चालू असतं. मी तुम्हाला म्हटलेलं आहे की दागिन्यांचं की तू हे वापर, तू हे, तू हे वापर, वापर, वापर. तर मी जेव्हा एक्सचेंजमधलं काहीतरी घालत असते त्यावेळेला मी सांगत असते माझ्या मैत्रिणीचं बरं काय, माझ्या मैत्रिणीचं. हे सांगतानाही मला सांगायचं असतं की ते एक आपलं छान बॉन्डिंग होतं एकमेकींचं जेव्हा आपण गोष्टी अशा वापरतो. तर तुम्ही मला ह्यातनं काहीतरी सांगाल की एकमेकींचं वापरल्यामुळे स्किन डिसीज होतं, असलं काहीतरी मायनस बोलणारे, निगेटिव्ह बोलणारे खूप सारे असतात, पण it's okay, तुम्ही ते स्वच्छ करून तुमचं तुम्ही तो ते तेवढी तुम्ही काळजी घेऊ शकता की कुणाचे दागिने तुम्ही एकमेकींशी एक्सचेंज करायच्या, याही गोष्टी तुम्ही <laughs> हा आपला डोक्याचा भाग आहे, तो वापरून तुम्ही ठरवू शकता. पण अशाच मला ह्या गप्पा ज्या मोटिवेशनलसुद्धा असतात माझ्या मा तर त्या मला तुमच्याशी मारायच्या असतात. तर तुम्ही याच्यावरती विनाकारण हे निगेटिव्हली घेऊ नका किंवा नाव ठेवायचं म्हणून ठेवू नका.
तर तुम्ही म्हणता हे बायकी गप्पा बायकी गप्पा, तर बायकी गप्पा तर ह्या आहेत, पण बायकाच <laughs> जग चालवतात, एक लक्षात ठेवा, कुटुंब चालवतात. तर त्यामुळे ह्याचा आम्हाला तर फायदा होणार आहे, पण पुरुषांनो तुम्हालासुद्धा याचा खूप सारा फायदा होत असणारच आहे. त्याशिवाय एवढे तुम्ही माझ्या चॅनलवरती व्यक्त होत नाही. तुम्हालाही ह्या सर्व गोष्टी आवडतात, ज्या आवडत नाहीत त्या तुम्ही चांगल्या शब्दामध्ये लिहिता, त्यामुळे काहीच मला राग नाही आहे.